अवैध धंद्यांविरोधात गाव बंद आंदोलन. छत्रपती संभाजीनगर येथील वाळूज औद्योगिक वसाहतीतील रांजणगाव शेणपुंजी परिसरात सुरू असलेल्या अवैध धंद्यामुळे गावातील सामाजिक वातावरण बिघडत असून नागरिकांच्या सुरक्षिततेला धोका पोहोचला आहे. या पार्श्वभूमीवर गावकऱ्यांच्या वतीने सर्व अवैध धंदे तत्काळ बंद करण्यात यावे या मागणीसाठी आज गाव बंद ठेवून तीव्र आंदोलन करण्यात आले. सकाळपासून गावातील सर्व दुकाने, आस्थापने बंद ठेवून शांततामय मार्गाने निषेध व्यक्त करण्यात आला. अवैध दारू विक्री, जुगार, मटका तसेच गैरप्रकारांमुळे तरुण पिढी व्यसनाधीन होत असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याचे आंदोलकांनी सांगितले आहे. गावकऱ्यांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रार करून देखील ठोस कारवाई होत नसल्याने अखेर गाव बंद करण्याचे स्पष्ट केले. संबंधित विभागाने तत्काळ लक्ष घालून अवैध धंद्यावर कठोर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला होता. आंदोलकांदरम्यान कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आंदोलन शांततेत पार पडले. प्रशासनाने ग्रामस्थांच्या मागण्यांचे दखल घेऊन लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी अपेक्षा गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. CNI Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र लिंगायत, संभाजीनगर.
संदर्भात अवैध कामाबद्दल आपण जे गावबंदची हाक केलेली आहे, त्यानुसार MIDC police स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक गाडे साहेब तसं राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे मी तिथे हजर राहून आपणास हे आश्वासन देतो. नवीन काय नाही, गाडेसाहेबाप्रमाणेच आमच्या कारवाया चालूच आहे आणि जसं आता आपले ग्रामस्थ म्हणलेले आहे की ग्रामपंचायतीकडून जे आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे की जे काही अवैध धंदे जिथे चालू आहेत त्यांचे पत्र्याचे शेड वगैरे जर ग्रामपंचायतीने ते तात्काळ काढले, त्यासाठी गाडेसाहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की त्यांना पोलीस प्रोटेक्शन भेटेल. त्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभाग पण तत्पर राहील आपल्या सेवेसाठी, ग्रामस्थांच्या याच्यासाठी. तर कुठेही काही अवैध विक्री, दारूची विक्री चालू असेल तिथं आम्ही कारवाया चालूच ठेवणार आहोत. तर मी पण गाडेसाहेबाप्रमाणे आपल्याला एकच आश्वासन देतो की यापुढे पण ते कारवाया थांबणार नाहीयेत आणि फक्त कागदपत्री नाही, जसं आपण म्हणलं की हे एका बाजूने जे काम न होणार आहे, हे दोन्हीकडून काम होणार आहे. तर आपण पण ग्रामस्थ म्हणून आम्हाला हे सहकार्य करावं प्रशासनाला आणि तात्काळ जे काही अवैध जिथे चालू आहेत ते आपल्या नजरेस पडले तर ते सगळं बांधकाम अवैधच आहे, तर ते तात्काळ काढण्यात यावे. त्यासाठी काय जी मदत लागेल दोन्ही विभागाकडून आम्ही देण्यास तत्पर. धन्यवाद.
आज आपण दारूच्या अनुषंगाने या ठिकाणी बंद पुकारलेला आहे. अवैध धंद्याच्या संदर्भाने जो काही गाव बंद पुकारला, यापूर्वी निवेदन आलेलं होतं, त्या अनुषंगाने आम्ही दारूच्या जवळपास 105 रांजणगावमध्ये 105 केसेस केलेल्या आहेत. त्यानंतर जुगारच्या जवळपास 34 केसेस येतात आणि जे हत्यार आर्म्स ॲक्टच्या ज्या केसेस आहेत त्या जवळपास 4 केसेस आहेत. NDPS गांजा वगैरे त्या 5 केसेस येतात आणि दारूच्या ज्या प्रतिबंधात्मक कारवाई आहेत त्या जवळपास जवळपास 5 टोटल शहरामध्ये 5 ज्या प्रतिबंधात्मक कारवाई आहेत त्याच्यातल्या 3 तुमच्या रांजणगावच्या आहेत. सांगायचं तात्पर्य की आम्ही दररोज दारूच्या केसेस करतोय, परंतु आणि यापुढे आपण सांगितल्याप्रमाणे आम्ही दारूच्या केसेस करणार आहोत आणि इतर अवैध धंदे जे चालू असतील त्याच्यावरही केसेस करणार आहोत. जर जनतेला सांगू इच्छितो की जर आपल्याला कुठं असं काही वाटत असेल तर 112ला कॉल करा, पोलीस स्टेशनला कॉल करा. मी त्या ठिकाणी माझी स्वतःचा स्टाफ, पोलीस स्टेशनचा स्टाफ पाठवतो आणि कायदेशीर कारवाई करतोय.
कोणत्या कोणत्या प्रकारचे अवैध धंदे या ठिकाणी सुरू आहेत?
अवैध धंदे म्हणजे गुटखा आहे, बुकी आहे, मटका आहे, परत त्याच्यानंतर व्हाईटनर आहे, सगळं हे म्हणजे नवीन पिढी जे आहे हे फार धोक्याच वातावरण आहे.
तुमच्या हातामध्ये जो कागद आहे कशाचा आहे?
हे मी हायकोर्टात गेलतो रिपिटिशन दाखल करायला महाराष्ट्र सरकार विरोधात. हायकोर्टाने ऑर्डर दिली आहे तात्काळ सगळे अवैध धंदे जे आहे ते तात्काळ बंद करण्यात यावे.
मग झाले का बंद?
बंद नाही झाले. पोलीस प्रशासनाचा हप्ता चालू असताना हे अवैध धंदे बंद होत नाही.
आज जर कधी आता इथून पुढे बंद नाही झाले तर कसं करणार?
आता जर बंद नाही झाला तर आम्ही हे अवैध धंद्याचे जेवढे बी दुकान आहे ते सर्व आम्ही पाडण्यात JCB ला पाडणार आहे ग्रामस्थान सगळे. रांजणगाव शेणपुंजी येथे अवैध धंदे जे चालू आहे तत्काळ बंद करावा प्रशासनाकडे आमची मांग ही आहे. आणि आम्ही आज रांजणगाव शेणपुंजी हे पूर्ण 100% कडकडीत बंद करण्यात आलेलं आहे.
पूर्ण दुकानं बंद आहे?
पूर्ण दुकानं बंद आहे.
कोणत्या कोणत्या प्रकारचे अवैध धंदे सुरू आहे?
अवैध धंदे दारू आहे, बुकी आहे, मटका आहे, त्याच्यानंतर हे.